प्रहारच्या दणक्यानंतर एम एस सी बी रस्ता दुरुस्तीचे कामकाज सुरू. गटविकास अधिकारी प्रताप पाटील यांनी केली रस्त्याच्या दुरावस्थेची पाहणी. गोवारे कराड येथील गजानन हाऊसिंग सोसायटी ते एम एस सी बीकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाल्याने येथील रहिवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. याबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने खड्ड्यात उतरून आंदोलन केल्यानंतर प्रशासनाला जाग आली असून तात्काळ रस्ता दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले आहे. दरम्यान बुधवारी गटविकास अधिकारी प्रताप पाटील यांनी भेट देऊन रस्त्याच्या दुरावस्थेची पाहणी केली. गजानन हाऊसिंग सोसायटी ते एम एस सी बी रस्त्यात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत. तसेच नाला मुजल्याने नाल्याचे पाणी रस्त्यातून वाहत आहे. प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे प्रहार जनशक्तीचे मनोज माळी यांनी स्थानिक रहिवाशांसह खड्ड्यात बसून आंदोलन केल्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले व रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी प्रताप पाटील यांनी भेट देऊन रस्ता दुरुस्तीच्या तात्काळ सूचना दिल्या. यावेळी मनोज माळी, हजार माचीचे उपसरपंच विनोद डुबल, सदस्य अवधूत डुबल, प्रवीण नांगरे, शिवाजी चव्हाण, भानुदास डाईंगडे, ग्रामसेवक एन व्ही चिंचकर, महिला व नागरिक उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.